ता झाला मुंबईला गेला होता हो, सगळ्यांच्या भेटा द्यायला, किरव्या बिरव्या पकडल्या होत्या ना, तर म्हटला मुंबईला नेऊन देईन. तर मी गेला हो, आणि मेल्या नाही ना द्यायला आहे ना, त्याला बोलवला. तर म्हटलं बोलवला ना तर मला नेतील. हा, तर मी म्हटलं टॅक्सी करूया. तर ना ट्रेनने जाऊया, ट्रेनने जाऊया. म्हटलं ट्रेनने जाऊया. हा, तर म्हटलं तुम्हाला माहित आहे ना, चला ट्रेननी. अहो ट्रेनने, अहो तुम्हाला सांगता एवढी गर्दी ना, अहो ते ट्रेनमध्ये मेलं घुसलं आणि मी राहिला मांग. आणि मांग राहिला ना तर मी जो चढला पटकन त्यांच्या मागणी, हा घाबरत, अहो घाबरत चढला ना, वर चढला आणि मेला दलेद्री मागणी एक आला ना, अंगठ्यावर जो पाय दिला आणि पाय दिला आणि जो घुसला ना, कुठं दिसलाच नाही. त्याचा सोनापूर भरला. असा जो दिसला असता ना, दोन जो पेटवले असते ना, टाकला असता त्या ट्रेन खाली दाबून श्याम. हं? त्यांना काय मी साधा वाटला काय? वलकले नाही मला कोण आहे मी. त्याचा सोनापूर माझा मसनवट जालियात नेला असता त्याला.